जगातील सगळ्यात मोठा मांजरवर्गीय प्राणी म्हणजे वाघ. एकूण छत्तीस प्रकारच्या मांजर प्रजातींमधील वाघ हा जंगलाचा राजाच. त्याच्या गौरवार्थ एकोणतीस जुलै हा जागतिक वाघ दिवस म्हणून साजरा केला जातो. गेल्या शतकात एक लाख संख्येने असलेले वाघ शतकाअखेर चाळीस हजारपेक्षाही कमी झाल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यासंबंधी युद्ध पातळीवर काही करण्याची गरज भासत आहे. वाघांची संख्या झपाट्याने कमी होण्याची अनेक कारणे आहे. त्यातील महत्त्वाचे कारण म्हणजे त्यांची अवैध शिकार. वाघाची हाडे, कातडे व इतर अवयवांपासून बनवलेल्या औषधांना चीन, इंडोनेशिया येथे मोठी मागणी आहे. तसेच जंगलात शिकाऱ्यांनी इतर प्राणी पकडण्यासाठी रचलेल्या सापळ्यात वाघ अडकून जखमी होतात वा मारले जातात. या उमद्या जंगलाच्या राजाला वाचविण्यासाठी आपण सामान्य नागरिक म्हणून आपल्यापरीने निश्चितच प्रयत्न करू शकतो. चला तर मग आपण सगळे गणरायाकडे साकडे घालूयात आणि वाघ संरक्षण व संवर्धनात आपला खारीचा का होईना वाटा उचलूयात. म्हणजे पुढच्या पिढीला फक्त चित्रात वाघ पाहण्याची वेळ येणार नाही.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया.